Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.com.
नमस्कार. कधी विचार केलाय का की आपली मराठी भाषा इतकी सुंदर, इतकी घट्ट कशी विणलेली आहे? आज आपण त्या शब्दांबद्दल बोलणार आहोत जे आपल्या भाषेचा जणू काही गोंद आहेत, जे आपले विचार आणि वाक्य अगदी घट्ट चिटकवून ठेवतात.
म्हणजे बघा, आपण मराठीत साधे साधे शब्द आणि लहान लहान वाक्य वापरतो, पण त्यांना जोडून मोठी, अर्थपूर्ण आणि गुंतागुंतीची वाक्य कशी काय तयार करतो? दोन वेगवेगळ्या कल्पनांना आपण एकाच धाग्यात कसे काय गुंततो?
या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे उभयान्वयी अव्यय. आता हे नाव थोडं अवघड वाटेल, पण काम अगदी सोपं आहे. हे असे शब्द आहेत जे दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडतात. नावाचा अर्थच बघा ना, उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे संबंध. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हे शब्द अविकारी असतात. म्हणजे लिंग, वचन किंवा काळ बदलला तरी त्यांच्या रूपात काहीही बदल होत नाही. हेच तर आहेत आपल्या भाषेचे खरे कनेक्टर.
चला तर मग या जोड शब्दांच्या दुनियेत एक मस्त सफर करूया. आपण काय काय पाहणार आहोत? उभयान्वयी अव्यय म्हणजे नक्की काय? त्यांचं दोन मुख्य प्रकार कोणते आहेत? ते सारख्या दर्जाचे आणि एकमेकांवर अवलंबून असलेले विचार कसे जोडतात? आणि हो, हे सगळं व्याकरण समजून घेणं आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे हे सुद्धा बघू.
तर मंडळी, उभयान्वयी अव्ययांची ना दोन मोठी कुटुंब आहेत आणि प्रत्येक जोड शब्द यापैकी कोणत्या तरी एकाच कुटुंबाचा असतो. एकदा का हा फरक समजला की पुढचं व्याकरण अगदी सोपं होऊन जातं.
पहिलं कुटुंब आहे प्रधानत्व सूचक. हे कुटुंब काय करतं तर दोन समान ताकदीची स्वतंत्र वाक्य जोडतं आणि त्यातून एक संयुक्त वाक्य तयार होतं. तर दुसरं कुटुंब आहे गौणत्व सूचक. हे एक मुख्य वाक्य आणि त्यावर अवलंबून असलेलं एक दुसरं म्हणजे गौण वाक्य जोडतं आणि यातून तयार होतं मिश्र वाक्य. सोप्या भाषेत सांगायचं तर एका कुटुंबात बरोबरीचं नातं आहे, तर दुसऱ्यात एक मुख्य आणि एक त्यावर अवलंबून असं नातं आहे.
चला आता या पहिल्या कुटुंबाला म्हणजे प्रधानत्व सूचक कुटुंबाला जरा जवळून ओळखूया. लक्षात ठेवा, हे म्हणजे दोन जिगरी दोस्तांसारखे आहेत जे दोन सारख्याच महत्त्वाच्या वाक्यांना एकत्र आणतात.
या कुटुंबातला पहिला सदस्य आहे समुच्चय बोधक. याचं काम अगदी सरळसोट आहे, एका कल्पनेत दुसऱ्या कल्पनेची भर घालणं. सोप्या भाषेत बेरीज करणं.
आणि ही बेरीज करायला मदत करतात आपले रोजच्या वापरातले शब्द, जसे की आणि, व, अण, शिवाय.
आता हे वाक्य बघा. शाळेची घंटा झाली हे एक पूर्ण वाक्य आहे. मुले नाचू लागली हे सुद्धा एक स्वतंत्र वाक्य आहे. या दोन स्वतंत्र वाक्यांना आणि या एका शब्दाने किती सहज एकत्र आणलं. एका घटनेत दुसऱ्या घटनेची भर घातली, बस.
आता भेटूया कुटुंबातल्या दुसऱ्या सदस्याला, विकल्पबोधक. याच्या नावातच सगळं काही आहे. हा आपल्याला दोन गोष्टींमध्ये पर्याय म्हणजे विकल्प देतो. हे किंवा ते असं काहीसं.
जेव्हा आपण अथवा, वा, किंवा, की असे शब्द ऐकतो, तेव्हा लगेच समजून जायचं की इथे एक निवड करायची आहे, एक ऑप्शन दिला जातोय.
या प्रसिद्ध ओळींमध्ये अथवा हा शब्द बघा. तो देह जाणे आणि देह राहणे या दोन पर्यायांपैकी एक निवडायला सांगतोय. पण तो हेही स्पष्ट करतो की पर्याय कोणताही असो, मूळ भावना मात्र तीच आहे.
आता तिसरा प्रकार जो आहे तो थोडा नाट्यमय आहे, न्यूनत्वबोधक. हा पहिल्या वाक्यात काहीतरी कमीपणा, दोष किंवा एक अनपेक्षित ट्विस्ट आणतो. आणि हा ट्विस्ट आणणारे शब्द कोणते? तर, पण, परंतु, परी, किंतु. हे शब्द ऐकले की लगेच मनात येतं की अरे, आता काहीतरी विरुद्ध घडणार आहे.
इथे परी या शब्दाची ताकद बघा. तो मरणे या अटळ सत्याला कीर्तिरूपाने उरणे या एका मोठ्या आकांक्षेशी जोडतो. हा जो विरोधाभास आहे ना, तोच या वाक्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो. आणि या कुटुंबातला शेवटचा प्रकार आहे परिणामबोधक. हा पहिल्या वाक्याचा परिणाम किंवा निष्कर्ष काय झाला हे दुसऱ्या वाक्यात दाखवतो. म्हणजे कसं, हे झालं म्हणून ते घडलं.
हे कार्यकारण संबंध जोडणारे शब्द आहेत म्हणून, सबब, यास्तव, तस्मात.
हे तर अगदीच स्पष्ट आहे. उशीर का झाला? याचं कारण पहिल्या वाक्यात आहे, गाडी बंद पडली. आणि यास्तव या शब्दाने या कारण आणि परिणामाचं नातं अगदी पक्कं करून टाकलं.
चला, आता दुसऱ्या मोठ्या कुटुंबाकडे वळूया, गौणत्व सूचक. आठवतंय ना? हे शब्द एक मुख्य वाक्य आणि त्यावर अवलंबून असलेलं दुसरं वाक्य जोडतात आणि त्यातून तयार होतं मिश्र वाक्य.
या कुटुंबातले पहिले दोन प्रकार बघू. पहिला स्वरूपबोधक, जो मुख्य वाक्याचा खुलासा करतो, म्हणजे त्याला अधिक स्पष्ट करतो. त्यासाठी म्हणजे, की असे शब्द वापरतात. आणि दुसरा आहे कारणबोधक. याच्या नावातच सगळं आलं. हा मुख्य वाक्यामागचं कारण सांगतो. म्हणजे एक देतो स्पष्टीकरण, तर दुसरा देतो कारण.
इथे बघा, पोलिसांना त्याला का पकडावं लागलं या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर कारण या शब्दाने पुढच्या वाक्यात दिलं आहे, त्याने चोरी केली. झालं, मुख्य क्रियेचं कारण गौण वाक्यात अगदी चपखलपणे बसलं.
आता पुढचे दोन प्रकार. एक आहे उद्देशबोधक, जो क्रियेमागचा हेतू किंवा उद्देश काय होता हे सांगतो. आणि दुसरा जो खूपच इंटरेस्टिंग आहे तो म्हणजे संकेतबोधक. हा एक अट घालतो, जर असं झालं तर तसं होईल, अशी एक अविभाज्य जोडीच तयार करतो तो.
इथे जर तरची जोडी खरी गंमत आणते. गावी जाण्याची क्रिया कशावर अवलंबून आहे? तर शाळेला सुट्टी मिळण्यावर. जर ही अट घालतो आणि तर त्याचा संभाव्य परिणाम काय असेल हे दाखवतो. ही एक क्लासिक अट दाखवणारी रचना आहे जी आपण नेहमी वापरतो.
तर मग हे सगळं व्याकरण शिकणं महत्त्वाचं का आहे? कारण हे जोडणारे शब्द समजून घेणं म्हणजे वाक्यांची रचना आणि त्यामागचे विचार समजून घेणं. हे शब्द आपल्याला साध्या विचारांमधून जटिल आणि सूक्ष्म विचार व्यक्त करण्याची ताकद देतात.
हा तक्ता बघा, ह्यात आत्तापर्यंतच्या सगळ्या विश्लेषणाचा सार आहे. प्रधानत्व सूचक कुटुंबातला कोणताही शब्द वापरला की संयुक्त वाक्य तयार होतं, जिथे दोन स्वतंत्र वाक्य एकत्र येतात. आणि गौणत्व सूचक कुटुंबातले शब्द वापरले की मिश्र वाक्य तयार होतं, जिथे एक वाक्य दुसऱ्यावर अवलंबून असतं. इतकं सोपं आहे हे.
जाता जाता एक विचार करूया. आपल्या रोजच्या बोलण्यात आणि लिहिण्यात कोणते जोडशब्द आपले विचार आणि वाक्य सर्वात जास्त आकार देत असतील? आपण जास्त करून आणि, पण वापरतो की जर, तर आणि कारण यांचा वापर जास्त करतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
For all MPSC related Marathi grammar, please do visit site f/marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.